दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे भंडारकवठे येथील जीवन विकास प्रशालेच्या एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीमधील इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. प्रारंभी माजी विद्यार्थ्यांनी पीर आणि महासिद्ध मंदिर येथे दर्शन घेतले. दीनानाथ कमळे गुरुजी आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस शाळा समिती अध्यक्ष पी एल कोळी, सचिव एम डी कमळे, खजिनदार डॉक्टर हविनाळे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर आणि माजी मुख्याध्यापक बी ए जमादार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. या स्नेह मेळाव्यास जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग होता. माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं जीवन विकास प्रशालेला एल सी डी प्रोजेक्टर भेट देण्यात आले. सर्व माजी गुरुजन आणि माजी विद्यार्थी यांच्यासोबत हे कार्यक्रम शानदार पद्धतीने संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चिदानंद बेनुरे यांनी केले, सूत्रसंचालन बसवराज बगले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सुरेश कमळे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शावरप्पा वाघमारे, हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शांतप्पा कुंभार, बाळासाहेब कस्तुरे, रेवाप्पा बिराजदार, सुरेश कमळे, श्रीशैल गुजरे, महारुद्र कत्ते आदींनी परिश्रम घेतले.